नमस्कार. आज आपण भारताच्या एका अशा क्षेत्राबद्दल बोलणार आहोत जे आपल्या रोजच्या आयुष्याशी इतकं जोडलेलं आहे आणि जिथे दररोज अब्जावधी रुपयांची उलथापालथ होतीये.
भारताचं रिटेल क्षेत्र.
अगदी. आपल्यासमोर इंडिया ब्रँड इक्विटी फाउंडेशनचा म्हणजे IBFचा एक ताजा अहवाल आहे आणि याच्या मदतीने आपण समजून घेणार आहोत की आपल्या गल्लीतल्या किराणा दुकानापासून ते मोबाईलमधल्या ॲप्सपर्यंतचा हा प्रवास नक्की कोणत्या दिशेने चाललाय.
बरोबर. या चर्चेचा उद्देश फक्त आकडे सांगणं नाहीये, तर त्या आकड्यांच्या पलीकडे जाऊन या बदलाचा अर्थ काय आहे हे समजून घेणं आहे.
ही केवळ एक आर्थिक वाढ नाहीये.
नाही, ही एका मोठ्या सामाजिक बदलाची नांदी आहे.
बरोबर. आणि याची सुरुवातच काही अशा आकड्यांनी होते जे तुम्हाला विचार करायला लावतील.
हो, आणि या विषयाचा आवाका खूप मोठा आहे. म्हणजे बघा, भारताची रिटेल बाजारपेठ म्हणजे एकीकडे पिढ्यानपिढ्या चालत आलेली पारंपरिक दुकानं आणि दुसरीकडे चकचकीत मॉल्स आणि ही प्रचंड मोठी ई-कॉमर्सची दुनिया. या दोन्ही जगांमध्ये एक प्रकारची स्पर्धा सुरू आहे, पण त्याचबरोबर एक संगमही होतोय. हा अहवाल आपल्याला या बदलाची गती आणि दिशा दोन्ही दाखवतो. यातले आकडे फक्त नंबर्स नाहीयेत.
नाही, ते भारताच्या बदलत्या आकांक्षांची गोष्ट सांगतात.
अगदी.
चला तर मग थेट आकड्यांवरच येऊया. अहवालानुसार भारताची एकूण किरकोळ बाजारपेठ 2024 मध्ये होती 952 अब्ज डॉलर्स आणि 2030 पर्यंत ती 1.6 ट्रिलियन डॉलर्सवर पोहोचण्याचा अंदाज आहे.
1.6 ट्रिलियन म्हणजे जवळपास दुप्पट.
हो, जवळपास दुप्पट. हा आकडा इतका मोठा आहे ना की त्याचा अर्थ समजून घेणं महत्वाचं आहे.
हो, कारण $1.6 ट्रिलियन म्हणजे फक्त एक मोठी संख्या नाहीये. याचा अर्थ आपल्या शहरांचं, आपल्या गावांचं स्वरूप बदलणार आहे. आपल्या खरेदीच्या सवयी बदलणार आहेत. याचा अर्थ असा की कंपन्या आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी नवनवीन मार्ग शोधणार आहेत.
आणि ही वाढ केवळ काही श्रीमंत लोकांपुरती मर्यादित नाही, तर ती वाढत्या मध्यम वर्गाच्या ताकदीवर अवलंबून आहे.
हो, आणि ह्याच वाढीला जोडून FMCG बाजारपेठ 2033 पर्यंत $1.1 Trillion आणि E-commerce 2035 पर्यंत 550 अब्ज डॉलर्स होईल, असंही अहवालात म्हटलंय. हे सगळं एका मोठ्या बदलाचं चित्र आहे.
तुम्ही ई-कॉमर्सचा उल्लेख केलात आणि तिथे तर वाढ खरंच अविश्वसनीय आहे. ऑनलाईन रिटेल बाजारपेठ 2024मध्ये 75 अब्ज डॉलर्स होती.
फक्त 75 अब्ज?
हो, आणि ती 2030 पर्यंत 260 अब्ज डॉलर्स होईल. म्हणजे तिपटीपेक्षा जास्त वाढ.
प्रचंड वाढ आहे ही.
आणि 2024मध्ये भारतात 270 दशलक्ष ऑनलाईन खरेदीदार होते, ज्यामुळे आपण जगात दुसऱ्या क्रमांकावर आहोत.
पण मला एक प्रश्न पडतोय की ही वाढ फक्त मुंबई, दिल्ली, बँगलोरसारख्या मोठ्या शहरांपुरती मर्यादित आहे का, की छोट्या शहरांमध्येही हाच ट्रेंड दिसतोय? कारण तिथे तर लॉजिस्टिक्सची मोठी आव्हानं असतील.
खूप चांगला मुद्दा आहे हा. सुरुवातीला ही वाढ खरंच मोठ्या शहरांमध्येच होती, पण आता चित्र बदलतंय. स्वस्त डेटा आणि स्मार्टफोनमुळे टियर 2 आणि टियर 3 शहरांमध्ये E-commerce वेगाने पसरतोय. पण यात एक गमतीशीर गोष्ट आहे. अहवालात 22 आणि 2030च्या आकड्यांची तुलना केली आहे. 22मध्ये पारंपरिक रिटेलचा वाटा तब्बल 81% होता.
80%.
हो. संघटित रिटेलचा 12% आणि ई-कॉमर्सचा फक्त 8%. आता 2030च्या अंदाजानुसार पारंपरिक रिटेलचा वाटा कमी होऊन 71% होईल. संघटित रिटेल जवळपास तेवढाच म्हणजे 12% राहील, पण ई-कॉमर्सचा वाटा तो दुप्पट होऊन 17% होईल.
तो वाढणार. वा, म्हणजे खरी लढाई पारंपरिक रिटेल विरुद्ध आधुनिक रिटेल म्हणजे संघटित आणि E-commerce अशी आहे.
अगदी.
आणि ई-कॉमर्सचा वाटा दुप्पट होत असला तरी आजही आणि 2030 मध्येही पारंपरिक किराणा दुकानांचंच राज्य असणार आहे.
अगदी. आणि इथेच या कथेला एक वेगळं वळण मिळतं. पण त्याआधी ही प्रचंड वाढ नक्की कशामुळे होतीये हे समजून घेऊया.
हो, अहवालात याला ॲडव्हान्टेज इंडिया असं म्हटलंय. या तीन मुख्य घटक आहेत: मजबूत मागणी, धोरणात्मक पाठिंबा आणि वाढती गुंतवणूक.
बरोबर. आणि यातली मजबूत मागणी जी आहे ना, त्या मागणीचं स्वरूपही बदलतंय हे लक्षात घ्यायला हवं.
म्हणजे?
पूर्वी मागणी गरजेवर आधारित होती, आता ती आकांक्षांवर म्हणजे ॲस्पिरेशन्सवर आधारित आहे. अहवालानुसार 2030 पर्यंत 7.5 कोटी नवीन मध्यमवर्गीय कुटुंबे तयार होतील.
7.5 कोटी?
हो. आणि ही कुटुंब फक्त गरजेच्या वस्तू नाही, तर चांगल्या जीवनशैलीसाठी खर्च करतील. यालाच जोडून सरकारने 2025च्या अर्थसंकल्पात कर सवलतीची मर्यादा वाढवली.
हो, बरोबर.
त्यामुळे लोकांच्या हातात खर्च करण्यासाठी जास्त पैसा उरतोय.
आणि फक्त जास्त पैसे नाहीत, तर ते खर्च करण्याचे मार्गही सोपे झाले आहेत. वित्तपुरवठ्यातील नाविन्य हा मुद्दा मला खूप महत्त्वाचा वाटला.
अगदी. बाय नाव पे लेटर सारख्या योजनांमुळे किंवा सोप्या EMI पर्यायांमुळे आज तरुण पिढी महागडा स्मार्टफोन घेताना दोनदा विचार करत नाहीये. पूर्वी ज्या गोष्टींसाठी वर्षानुवर्षे बचत करावी लागायची, त्या आता सहज उपलब्ध आहेत.
खरंय. आणि या मागणीला आंतरराष्ट्रीय कंपन्यांकडून प्रतिसाद मिळावा यासाठी सरकारनेही एक पोषक वातावरण निर्माण केलं आहे.
ज्याला अहवालात धोरणात्मक पाठिंबा म्हटलंय.
हो, याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे सिंगल ब्रँड रिटेलमध्ये 100% थेट परकीय गुंतवणुकीला म्हणजे FDIला परवानगी.
याचा नेमका अर्थ काय होतो? सोप्या भाषेत सांगायचं तर, पूर्वी आयकिया किंवा ॲपलसारख्या कंपनीला भारतात दुकान उघडण्यासाठी भारतीय भागीदाराची गरज होती.
होती.
आता ते थेट स्वतःची दुकानं उघडू शकतात.
यामुळेच आज आपल्याला दिल्ली, मुंबईत भव्य ॲपल स्टोअर्स दिसत आहेत, जे थेट अमेरिकेतल्या स्टोअर्ससारखा अनुभव देतात.
बरोबर. आणि यामुळे प्रचंड गुंतवणूक भारतात येते. ॲमेझॉनचं उदाहरण घ्या, ते पुढील 7 वर्षात अतिरिक्त 15 अब्ज डॉलरची गुंतवणूक करणार आहेत.
15 अब्ज डॉलर्स?
हो. आणि दुसरीकडे रिलायन्स रिटेलसारखी भारतीय कंपनी आशियातील सर्वात मोठं फूड पार्क उभारण्यासाठी 4.67 अब्ज डॉलर्स गुंतवत आहे. ही गुंतवणूक केवळ दुकानं उघडण्यापुरती नसते.
नाही.
यातून एक संपूर्ण इकोसिस्टम तयार होते, वेअरहाऊसिंग, लॉजिस्टिक्स, कोल्ड स्टोरेज आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोजगार.
हो, रोजगार.
अहवालानुसार या क्षेत्रात 2030 पर्यंत तब्बल 2.5 कोटी नवीन नोकऱ्या निर्माण होऊ शकतात.
2.5 कोटी?
तर आपण पाहिलं की वाढीसाठी मागणी आहे, पैसा आहे आणि सरकारी पाठिंबाही आहे. पण ही वाढलेली मागणी पूर्ण कशी केली जाते? इथेच रिटेलचा चेहरा मोहरा बदलतोय, नाही का?
नक्कीच. कंपन्यांच्या रणनीती कशा बदलत आहेत हे पाहणं खूप रंजक आहे, कारण कंपन्यांना आता कळलंय की जुन्या पद्धतीने दुकान चालवून आता चालणार नाही.
नाही चालणार.
ग्राहक आता खूप हुशार झाला आहे, त्याला सर्वोत्तम अनुभव हवा आहे आणि म्हणूनच ओमनी चॅनल रिटेलिंगसारखा ट्रेंड वेगाने वाढतोय.
ओमनी चॅनल हा शब्द खूप ऐकायला मिळतो, पण त्याचा खरा अर्थ काय? हा फक्त एक फॅन्सी शब्द नाहीये. याचा खरा अर्थ असा आहे की ब्रँडसाठी तुम्ही ॲपवरचे ग्राहक आहात की दुकानातले, यात काहीच फरक राहत नाही. ओमनी चॅनल म्हणजे तुमच्या आवडत्या ब्रँडने तुमच्यासाठी एकच जग तयार केलंय. मग तुम्ही त्यांच्या वेबसाईटवर असा किंवा दुकानात, तुम्ही सोफ्यावर बसून एखादा शर्ट ऑनलाईन निवडू शकता, जवळच्या मॉलमध्ये जाऊन तो ट्राय करू शकता आणि तिथेच पेमेंट करून घरी येऊ शकता. यामुळे ग्राहकाचा अनुभव खूप सोपा होतो.
आणि कंपनीला तुमच्या खरेदीच्या सवयी अधिक चांगल्या प्रकारे समजतात.
अगदी. अहवालानुसार 60%पेक्षा जास्त राष्ट्रीय ब्रँड्स हा दृष्टिकोन वापरत आहेत.
आणि दुसरी एक रणनीती जी करोना काळात खूप वेगाने वाढली, ती म्हणजे डायरेक्ट टू कन्झ्युमर, म्हणजे D2C.
हो, D2C.
म्हणजे उत्पादक थेट ग्राहकांना माल विकतात, मधले वितरक किंवा दुकानदार वगळून.
हो, आणि D2C मॉडेलमुळे नवीन ब्रँड्सना खूप फायदा झाला. त्यांना मोठ्या दुकानांमध्ये जागा मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागत नाही. ते थेट सोशल मीडियावरून किंवा स्वतःच्या वेबसाईटवरून ग्राहकांशी जोडले जातात.
आणि त्यांना ग्राहकांचा थेट प्रतिसादही मिळतो.
हो, आणि त्यामुळे ते आपली उत्पादने वेगाने सुधारू शकतात.
याशिवाय अहवालात भागीदारी आणि सहकार्याच्या काही विलक्षण उदाहरणांचा उल्लेख आहे, जसं की फॅशन ब्रँड शीन आणि रिलायन्स रिटेल मिळून मेड इन इंडिया कपड्यांची जागतिक स्तरावर निर्यात करण्याची योजना आखत आहेत. पण मला सर्वात जास्त आश्चर्य वाटलं ते प्राडा या लक्झरी ब्रँडच्या उल्लेखाने. ते कोल्हापुरी चप्पल कारागिरांसोबत काम करण्याची शक्यता तपासत आहेत.
अविश्वसनीय आहे, नाही का? विचार करा, इटलीचा एक मोठा लक्झरी ब्रँड आपल्या कोल्हापुरातल्या कारागिरांसोबत काम करतोय, ही कल्पनाच किती विलक्षण आहे.
हेच खऱ्या अर्थाने ग्लोबल मीट्स लोकल आहे.
अगदी. आणि यामागे एक मोठी रणनीती आहे.
आंतरराष्ट्रीय ब्रँड्सना भारतीय बाजारपेठेत खोलवर रुजायचं असेल तर त्यांना स्थानिक संस्कृती आणि कौशल्यांचा आधार करावा लागेल. लुलुलेमनने टाटा क्लिकसोबत केलेली भागीदारी हे याचंच उत्तम उदाहरण आहे. स्थानिक भागीदारामुळे त्यांना इथली बाजारपेठ आणि ग्राहक समजून घ्यायला खूप मदत होते.
हे सगळं ऐकून डोक्यात आकडे आणि रणनीती फिरत आहेत, पण या अब्जावधी डॉलर्सच्या खेळात नक्की चेहरे कोण आहेत? म्हणजे या रणांगणात कोण कोणाशी लढतंय?
हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे, कारण इथे काही मोठे खेळाडू संपूर्ण बाजारपेठेवर पकड मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. डिपार्टमेंटल स्टोर्समध्ये बघितलं तर पॅन्टलून म्हणजे 400पेक्षा जास्त दुकाने आणि शॉपर स्टॉप 118 दुकाने ही जुनी आणि मोठी नावं आहेत.
आहेत.
पण या सगळ्यामध्ये रिलायन्स रिटेलचा आवाका प्रचंड मोठा आहे. मार्च 2025 पर्यंत त्यांची दुकानांची संख्या आहे 19,340.
19,340, हा आकडाच थक्क करणार आहे.
हो.
पण ही केवळ संख्या नाही, त्यांची रणनीती पहा. रिलायन्स फ्रेश आणि स्मार्टमधून ते तुमच्या रोजच्या भाजीपाल्यापर्यंत पोहोचले आहेत. रिलायन्स डिजिटलमधनं इलेक्ट्रॉनिक्समध्ये, ट्रेंड्समधनं कपड्यांमध्ये.
आणि हॅमलेज विकत घेऊन खेळण्यांच्या बाजारातही उतरले आहेत.
बरोबर. म्हणजे ग्राहकाच्या आयुष्याच्या प्रत्येक गरजेसाठी त्यांच्याकडे एक दुकान आहे.
अगदी बरोबर. ही बी एव्हरीवेअर म्हणजे सर्वत्र उपस्थित असण्याची रणनीती आहे. या उलट डी मार्टचा खेळ वेगळा आहे.
हो, डीमार्ट.
त्यांची दुकानं 415, रिलायन्सच्या तुलनेत खूप कमी आहेत, पण त्यांची रणनीती व्हॉल्यूमची आहे. कमी मार्जिनमध्ये प्रचंड विक्री.
त्यांची टॅगलाईनच आहे, एव्हरीडे लो प्राइजेस.
हो, आणि ते त्यांच्या व्यवसायाचा सार सांगते. ते स्वतःच्या मालकीच्या जागांमध्ये दुकानं उघडतात, ज्यामुळे भाड्याचा खर्च वाचतो आणि तो फायदा ते ग्राहकांना देतात.
आणि विशेष स्टोअर्सबद्दल काय, जसे की टायटन किंवा विजय सेल्स?
ही तिसरी महत्वाची श्रेणी आहे. टायटन, ज्यांची 3322 दुकाने आहेत, ते घड्याळं आणि दागिन्यांसाठी ओळखलं जातं. तर विजय सेल्स 108 दुकानांसह इलेक्ट्रॉनिक्समध्ये एक विश्वासार्ह नाव आहे. हे ब्रँड्स एका विशिष्ट प्रकारच्या उत्पादनावर लक्ष केंद्रित करतात आणि त्यात प्रावीण्य मिळवतात. याशिवाय कॅश अँड कॅरी मॉडेल आहे, जिथे मेट्रो आणि रिलायन्स मार्केटसारखे खेळाडू आहेत, जे लहान दुकानदार आणि हॉटेल्सना मोठ्या प्रमाणात माल पुरवतात.
म्हणजे भारतीय रिटेल बाजारपेठ किती वैविध्यपूर्ण आहे हे यातून दिसतं.
हो.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? आपण पाहिलं की भारताची रिटेल बाजारपेठ एका प्रचंड मोठ्या बदलाच्या उंबरठ्यावर आहे. तरुण लोकसंख्या, वाढतं उत्पन्न आणि सरकारी धोरणांमुळे मागणी वाढत आहे आणि या मागणीला पूर्ण करण्यासाठी कंपन्या ओमनी चॅनल, D2C आणि स्थानिक भागीदारीसारख्या नवनवीन रणनीती वापरत आहेत.
ही एका विखुरलेल्या बाजारपेठेकडून अधिक संघटित आणि डिजिटल बाजारपेठेकडे होणाऱ्या स्थित्यंतराची कहाणी आहे. आणि या बदलाची गती खूप जास्त आहे. ज्या बदलांसाठी पाश्चिमात्य देशांना अनेक दशकं लागली, ते बदल भारतात काही वर्षातच घडत आहेत.
खरंय. Digital payment, hyper local delivery, ह्या सगळ्यामुळे रिटेलचं स्वरूप पूर्णपणे बदलून जात आहे.
data analytics. आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा मुद्दा. आपण मोठ्या कंपन्या, मॉल्स आणि ई-कॉमर्सबद्दल खूप बोललो, पण अहवालानुसार 2022मध्ये 81% रिटेल हे पारंपरिक किंवा असंघटित होतं.
म्हणजे आपली किराणा दुकानं, स्थानिक विक्रेते.
अगदी. E-commerce आणि संघटित रिटेल वाढत असले तरी हा पारंपरिक भाग आजही सर्वात मोठा आहे. आणि अहवालात एक मनोरंजक उल्लेख आहे की फिनटेक कंपन्या आणि E-commerce platform आता या लहान स्थानिक दुकानांसोबत भागीदारी करत आहेत.
काय?
त्यांना डिजिटल पेमेंट, इन्व्हेंटरी मॅनेजमेंट आणि डिलिव्हरीसाठी सक्षम करत आहेत. म्हणजे भविष्यातील खरा प्रश्न ऑनलाईन विरुद्ध ऑफलाईन असा नसेल, तर हा प्रचंड मोठा पारंपरिक रिटेलचा भाग नवीन तंत्रज्ञानाशी कसा जुळवून घेईल आणि स्वतःला कसं बदलेल हा असेल.
नाही. बरोबर. 2035 सालचे किराणा दुकान कसे दिसेल? ते फक्त सामान विकणारं दुकान असेल की एक लहान फुलफिलमेंट सेंटर बनेल, जिथून ऑनलाईन ऑर्डर्सची डिलिव्हरी होईल? तिथे फक्त वस्तू मिळतील की बँकिंग आणि इतर सेवाही मिळतील? या बदलाचं स्वरूप कसं असेल, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच युजफुल व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.